नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. तुम्हाला असं वाटेल की हे आम्ही पुन्हा पुन्हा का सांगतो. यापूर्वी मी व्हिडिओमध्ये असं कधी वापरत नव्हतो. तेव्हा तुमच्यामधले जे काही जास्तीचे शहाणे होते ते मला सांगायचे की काय तुमची पद्धत आहे, तुम्ही साधा नमस्कारही करत नाही. माझा त्या पद्धतीनं नियमितपणे करायला लागलो. दुसरी एक विनंती यासाठी सुद्धा आहे की तुम्ही जितकं ते डाउनलोड कराल किंवा तुम्ही जितकं सबस्क्राईब कराल, तुम्ही लाईक आणि शेअर कराल, तितका त्याचा आम्हाला फायदा आहे. नुसतं तुम्ही पाहिलं आणि त्याच्यावरती काहीच प्रतिक्रिया दिली नाही त्याचा फायदा होत नाही. पण तुम्ही प्रत्यक्ष बघितलं, तुम्ही शेअर केल्यामुळे दुसऱ्यांनी बघितलं आणि तुम्ही सबस्क्राईब केलं, ह्याचा आम्हाला फायदा होतो, म्हणून आम्ही तुम्हाला ही विनंती करतो. आताचा जो विषय आहे, संभल प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने जे प्रत्यक्ष आदेश दिलेले आहे की ही एक विवादास्पद वास्तू आहे आणि हिचा जो ताबा आहे तो सरकारकडे राहील आणि हिची जी काही दुरुस्ती, रखरखाट सगळा जो असतो त्याची जबाबदारी ही ASI पुरातत्व विभागाकडे आहे, वक्फकडे नाही. नेमकी हीच गोष्ट आपल्याकडची तथाकथित जी सगळी गंगा जमनी तहजीब नावानं लिब्रांडोंनी चालवलेली जी ही सेक्युलर प्रचाराची जी मोहीम होती ती नेमकी उद्ध्वस्त झालेली आहे. दोन गोष्टी मी तुम्हाला आवर्जून आज त्याच्यामुळे म्हणजे हे कसं उद्ध्वस्त झालं सांगतो. एक तर संभलचा जो हा प्रत्यक्ष न्यायालयाने दिलेला आदेश आहे तो एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे छावा चित्रपटातला जो शेवटचा प्रसंग आहे संभाजी महाराजांचा, तू इस्लाम कसा कबूल करत नाही म्हणून औरंगजेबाने जो छळ केलेला आहे आणि अनन्वित असे छळ अत्याचार करून त्यांचा जो मृत्यू घडून आणलेला आहे, त्यांची हत्या केलेली, आणि ते सगळं फार मोठ्या प्रमाणात सगळ्या भारतीय प्रेक्षकांच्या समोर ते चित्रपटाच्या माध्यमातून आलं आणि त्याच्यातून पहिल्यांदा ह्यांच्या गंगा जमनी तहजीबचं भांडं फुटलं. पहिला संभलचा मुद्दा आहे. संभलची जी म्हणजे मुद्दा असा आहे की प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट मान्य करायचा म्हटलं तरी 1947 पासून ज्या धार्मिक स्थळ आहेत त्यांची आहे ती स्थिती तशी ठेवायची, त्याच्यावरचा वाद, प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट रद्द करायचं नाही हे पण बाजूला ठेवा. त्याच्या आधीपासून ही जागा ही ASI protected monument आहे, पुरातत्व विभागाचं संरक्षित स्मारक आहे, ही जुनी इमारत आहे, तिथे तुम्हाला नमाज पढायला परवानगी दिलेली हा मुद्दा वेगळा, म्हणजे ती जागा तुमची होत नाही. आणि त्याच प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्टच्या नुसारच ह्याच्यावरती प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट हा कायदा लागू होत नाही, कारण की ती प्राचीन वास्तू आहे आणि पुरातत्व विभागाकडे आहे. त्याची दुरुस्ती, देखभाल या सगळ्या गोष्टी पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहेत. वक्फ बोर्डाने त्या ठिकाणी ज्या काही दुरुस्त्या केल्या त्या सगळ्याचं समर्थन करत असताना आम्ही तर त्याची फक्त काय दुरुस्ती केली, आम्ही कुठं काय पाडलं किंवा नवीन केलं सांगतायत, तर हा बचाव चालणार नाही.
ही विवादास्पद वास्तू आहे, डिस्प्युटेड स्ट्रक्चर असा शब्द वापरलेला आहे आणि कुठल्या ह्याच्यामध्ये जेव्हा वाद उत्पन्न होतो तेव्हा त्याला डिस्प्युटेड स्ट्रक्चर असंच म्हणलं जातं. तुम्ही त्याला मस्जिद का म्हणत नाही असा जो काही आग्रह या सगळ्या पुरोगाम्यांनी, लिब्रांडूंनी पकडलेला आहे तो न्यायालयानेच खोडून काढलेला आहे. मुद्दा काय होता की जर ही वास्तू पुरातत्व विभागाकडे आहे तर त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी त्या पुरातत्व विभागालाच का जाऊ दिलं जात नाही? हिंदू हा मुद्दा नंतर ठेवा. जी वास्तू पुरातत्व विभागाकडे आहे, कायद्यानुसार त्यांच्या ताब्यामध्ये असलेल्या ज्या वास्तू आहेत त्याच्यावरती तुमचे बाकीचे हे धार्मिक आणि ह्याच्या संदर्भातले कायदे चालत नाहीत. हिंदू पक्षाने फार साधी मागणी केलेली होती की आमचं असं म्हणणं आहे की मंदिर तोडून तुम्ही ही मस्जिद बनवलेली आहे, तेव्हा मंदिर आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही याचं सर्वेक्षण करा. त्याच्यामध्ये कुठेही खोदकाम करा असं म्हटलेलं नाही, कुठेही आहे ते पाडा असं म्हटलेलं नाही. फक्त एक पहिली जी मागणी केलेली आहे हे पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये आहे आणि याचं सर्वेक्षण झालं पाहिजे, आमची शंका आहे, म्हणून आम्ही वैध मार्गाने इथे जात आहोत. लगेच त्याच्या विरोधामध्ये तलवारी खुपसून सर्वेक्षणच का करायचं, सर्वेक्षण का नाही करायचं तर उत्तर द्या ना. सगळ्यात साधी गोष्ट जेव्हा असते की जेव्हा तुम्हाला असा काही वाद उत्पन्न झाला तेव्हा न्यायालयाला मध्ये हस्तक्षेप करावा लागतो, दोन्ही पक्ष न्यायालयात गेल्याच्या नंतर. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्याचं सर्वेक्षण करावं लागतं. दुसरी गोष्ट, पुरातत्व खात्याकडची इमारत आहे, पुरातत्व खातं त्याच्या नियमाप्रमाणे त्याची पाहणी, त्याचं सर्वेक्षण, बाकीच्या गोष्टी करणार. गेले कित्येक वर्षामध्ये त्या ठिकाणी तुम्ही प्रवेशच करू दिलेला नाहीये. जागा सर्वे पुरातत्व विभागाची आहे, ताबा पुरातत्व म्हणजे पुरातत्व विभागाचं त्याच्याकडे सगळे काय म्हणता येईल त्याला हक्क आहेत, आणि तुम्ही ताबा घेतल्यामुळे तुम्ही त्याच्यात जाऊच देत नाहीत कोणाला. आता न्यायालयाने सगळ्यात पहिल्यांदा हा जो बुरखा फाडलेला आहे टारटारा लिब्रांडूंचा, हा तथाकथित सेक्युलरचा, की तुमचं हे म्हणणं चूक आहे, याच्यावरचा ताबा तुम्ही ताबडतोब रिकामा करा, ही वास्तू पूर्णपणे पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये राहील, सर्वेक्षण करायचं, काय करायचं, दुरुस्ती करायची, हा पूर्णपणे त्यांच्या ह्याच्यातला मुद्दा आहे, त्याच्यावरती पुढे कारवाई होत राहील. म्हणून पहिल्यांदा आता सुद्धा चर्चेमध्ये वारंवार हे खोटं बोलतात, बाबरी मस्जिदच्या खाली कुठल्याही मंदिराचे अवशेष नव्हते, असे बिनधास्त खोटं आजही हे सगळे लिब्रांडू, त्यांचे प्रवक्ते, त्यांचे पक्ष, डावे पक्ष बिनधास्त सांगतात. जेव्हा की के के महमद समितीने दिलेला अहवाल आत्ता प्रत्यक्ष खाली सापडलेल्या मंदिराचे अवशेष तिथंच बाजूला ठेवलेले आहेत. बाबरी मस्जिद जिथं होती त्याच्या खाली हिंदू मंदिराचे अवशेष कसे होते, तो विष्णूचा अवतार कसा होता, वैष्णव मंदिर कसं होतं, या सगळ्या बाबी अगदी स्पष्टपणे के के महमद समितीने सांगितलेल्या आहेत, कोर्टासमोर आणलेले आहेत, ते पुरावे पण आहेत. पण तरीही हे खोटं बोलणार.
आणि दुसरा जो मुद्दा आहे छावा चित्रपटाचा. औरंगजेबाचं तुम्ही एवढं उदात्तीकरण केलं की जेव्हा प्रत्यक्ष मसीरे आलमगिरीमध्ये हा उल्लेख आहे, मसीरे आलमगिरीमध्ये मंदिरं कसे तोडले हा उल्लेख आहे, संभाजी राजांचा छळ कशा पद्धतीनं केला गेला आणि तेही कुराणमध्ये दिलेल्या सूचनेनुसार काफिराचा कसा छळ केला पाहिजे आणि काफिराला जर त्यानं धर्म स्वीकारला नाही त्याचे हाल कसे केले पाहिजेत किंवा त्याला मारून टाकायचा कसा अधिकार आहे. आणि तुम्ही बिनधास्त सांगता की हे मनुस्मृतीप्रमाणे झालेले म्हणून. काय हसायची गोष्ट आहे की जो औरंगजेब कट्टर हिंदू द्वेष्टा होता हे त्याच्याकडच्याच लिखित पुराव्यावरून समोर येत असताना इथे मात्र असं म्हणणार की संभाजीराजाची हत्या मनुस्मृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे झालेली आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांचं ते काय ते चिकवटी बांबूवरती ठेवून ती मिरवली आणि म्हणून कसं गुढीपाडवा साजरा होतो आहे. अरे संभाजी राजांचा जो मृत्यू झाला तो आत्ताच आहे आणि ह्या ज्या गुढीपाडव्याचे पुरावे किमान 2000 वर्षापूर्वीचे आहेत. दोन्हीमध्ये किमान 1600-1700 वर्षाचा अंतर येतंय. मग त्या दोन्हीचा संबंध काय? संभाजी राजांचा मृत्यू आणि त्याच्यानंतरच्या दिवशी साजरा झालेला गुढीपाडवा ह्याचा संबंध केव्हा येईल? जर गुढीपाडवा हा सण तेव्हापासून सुरू झाला असता तर इसवी सनाच्या पासून गुढीपाडवा हा शके म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं तर मग तुम्ही परत तेच बोलता, ह्याला नेमकं उत्तर काय द्यायचं? छावा चित्रपटाने झाला असं की औरंगजेबाचा जो क्रूरपणा आहे तो प्रत्यक्ष पडद्यावरती समोर आला. मराठी मुलखाच्या बाहेर संभाजी राजांच्या बद्दल जिथे जिथे कमी माहिती होती ते सगळं म्हणजे अतिशय प्रभावीपणे तिथे पोहोचलं आणि एका हिंदू राजाचा छळ करून अशा पद्धतीचा मृत्यू औरंगजेबाने कसा केलेला आहे हे सगळं जेव्हा समोर आल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं लोकांमध्ये त्याची एक जागृती तयार झाली, जसं काश्मीर फाईल चित्रपटाच्या नंतर झालेली होती. चित्रपट हे असं प्रभावी माध्यम आहे की ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं आणि ते जे सत्य आहे अजून प्रखरपणे समोर येतं. संभलच्या मशिदीचं जे सगळं प्रकरण त्याला आता विवादास्पद ढाचा म्हणजे संशयास्पद इमारत, विवादास्पद इमारत जी आहे संशय म्हणण्याच्या पेक्षा संशय त्याच्यावरती आहे कोणाचं काय आहे ते सर्वेक्षण होईल, काय गोष्टी समोर येतील. आणि छावा चित्रपटातला हा शेवटचा प्रसंग ज्याचे संदर्भ सगळे मसिरे आलमगिरीमध्ये आहेत, हे सगळं समोर आल्याच्या नंतर हे जे सगळे गंगा जमनी तहजीब म्हणून झेंडा मिरत होते ते कसे पोकळ आहेत आणि त्यांच्या या सगळ्या वल्गना खोट्या आहेत हे समोर आलेलं आहे. बघूयात पुढं काय होतं ते. इथेच थांबूया. धन्यवाद.